तर आमचं सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे का एकदा दादांनी यावा, आमची भेट घ्यावा आणि त्यांच्या तोंडाने सांगावं आम्हाला. आम्हाला दादावर पूर्ण विश्वास आहे का दादा आम्हाला जागा देणार आहे. अर्धा अर्धा गुंठा.
आदेश आला. पण दादा तुम्ही त्या टायमाला आम्हाला असं सांगायचं होतं ना, तुम्ही त्या टायमाला आम्हाला का म्हणून दिला का तुम्ही जाऊ नका, मी आहे, मी असूचपर्यंत तुम्हाला दहा दिवसात आम्ही उठवणार नाही,
दादा त्या दिवशी उठायच्या आधी आम्हाला ब- योजना आलती का गाड्या उठणार आहे म्हणून म्हणून दादाला बोलवलं. दादा म्हणे तुम्हाला पाण्याची, लाईटीची, घरची अख्खी सोय देतो म्हणे. दादा असे म्हणले, उठू नका म्हणे, तवर काही टेन्शन घेऊ नका, निवांत खा प्या झोपा म्हणे तुम्ही.
उठवणार नाही.
परत.
जेव्हा मी जागा देईन तेव्हा मी उठवणार आहे. मग तुमच्या हाताखालच्यांनी का आम्हाला येऊन सांगितलं का दादांचाच निरोप आहे का तुम्ही इथून उठा? पण जेव्हा उपसरपंचांनी स्वतः नाही जेव्हा घर खोललं तेव्हा आम्ही धादरून गेलो, नेमकी आम्ही जाणार कोणाकडे? ते
आणि कोणीच आलं नाही आमच्या पैशी भेटायला नाही आलं का कोणी, काही म्हणायला नाही आलं का तुम्ही उपाशी आहे का तापाशी आहे?
पिढ्या गेल्या इथं.
हा?
हा, लाईट पाणी लगेच तुम्ही लगेच बंद केलं. तुम्ही ग्रामपंचायतने लाईट पाणी तर सोडायचं ना. ज्यांना जागा नाही ते लोक इथं थांबलेले. आता सुजय दादांनी सगळ्या लोकांना सांगितलं जागा देतो जागा देतो, मग यांनी विरोध करायचा नव्हता ना, यांनी द्यायची होती त्यांची जागा आम्हाला भेटली.
शिर्डीतील देशमुख चारीवरील अतिक्रमण काढल्यानंतर तब्बल साडेतीनशे कुटुंब बेघर झाली. याआधीही त्या अतिक्रमित घरांना प्रशासनानं नोटीस दिल्यानंतर येथील रहिवाशांनी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे धाव घेत विनंती केली असता सुजय दादांनी सुद्धा या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची गरज असल्याचं विधान केलं होतं. डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या आश्वासनानंतर देशमुख चारीवरील सर्व कुटुंब निर्धास्त होते आणि अचानक नोटिसीचा कालावधी पूर्ण होताच अचानक प्रशासनानं प्रचंड ताफा तैनात करत पोलीस बंदोबस्तात चारीवरील सर्व अतिक्रमित घरे बुलडोझरच्या साहाय्यानं उद्ध्वस्त केली. डोळ्यांदेखत संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर मात्र येथील रहिवाशांनी सुजय विखे पाटलांना तुम्ही वादा दिला होता त्याचं काय झालं असा सवाल करत आर्त हाक दिली आहे. मात्र निवडणूक काळात आश्वासने देणारे पुढारी, सरपंच, उपसरपंच किंवा स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आमची घरे उद्ध्वस्त होत असताना आमच्या पुनर्वसनाबाबत भूमिका का घेतली नाही किंवा कोणी पुढे का आलं नाही असा सवाल आज सरपंच आणि उपसरपंच या विस्थापित कुटुंबांना भेट देण्यास आले असता विचारला. महिलांनी आपला रोष व्यक्त करत सरपंचावर प्रश्नांची सरबत्ती केली आणि पुढील सहा महिन्यात तुम्हाला राहण्याची व्यवस्था करून देऊ असं आश्वासन जरी तुम्ही देत असले तरी आजपासून पुढील सहा महिने आम्ही जायचं कुठं आणि खायचं काय अशा विविध प्रश्नांची उत्तरे शोधत ही विस्थापित झालेली कुटुंबे आर्त हाक देत आहेत. मात्र आता स्थानिक पुढारी किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्या हाकेला ओ देणार का किंवा त्यांच्या प्रश्नांची उत्तरे यांना मिळणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.
आश्वासन दिलं तर चार सहा महिन्यात तुमची जागेची सोय होईन, तुम्हाला बा घरकुल होईन, मग तुम्हाला उठवल्या जाईल.
तर मग त्यांनी तसं नाही करताना अचानक अतिक्रमण आलं आणि डायरेक्ट घरावरच झोपड्यावर नांगर फिरवलाय सगळीकडे. घरातून जे मा- सामान काही नाही काढलं, काही नाही काढलं सुद्धा नव्हतं. आता आमचं असं म्हणणं आहे, जरी तुम्ही ठीक आहे काढलं उठवलं, आम्ही काय आडवं आलेलो नाही त्यांना, पण त्याच्यानंतर त्यांनी काय करायचंय, आमचं पुनर्वसन करायचंय. जवळ आमचं पुनर्वसन करीत नाही तवर आम्ही इथून हलणार नाहीये. इथून हलायला काय आम्हाला चान्सच नाही, जाणार कुठे आहे? लोकांनी सांगितलं आतंकवादी चारी आहे, बाकीचे जे आतंकवादी तुम्ही त्यांना साईडला निवडून काढा, जे नाही आहे त्यांना तुम्ही जागा जागा द्या ना कुठेतरी, नियमाने पुनर्वसन करा ना त्यांचं वालं. पण मग गाव बरोबर तुम्ही किडे रगडले, काय फायदा केला तुम्ही? एवढ्या दिवसाचे लोक बसले, आज कोणाची तीन तीन पिढ्या गेल्या इथं. हा, लाईट पाणी लगेच तुम्ही लगेच बंद केलं. तुम्ही ग्रामपंचायतने लाईट पाणी तर सोडायचं ना. ज्यांना जागा नाही ते लोक इथं थांबलेले, ज्यांनी घेतलेले ते लोक निघून गेलेले. आज कोणी रूम सुद्धा भाड्याने देऊ नाही राहिले का तर आतंकवादी. मग आम्ही काय केलं गावाला? गावाने कोणते मर्डर केले गावात जाऊन? कोणाच्या कोणाच्या आई बहिणीची इज्जत लुटली का गावामध्ये? गावकऱ्यांनी काय विरोध केला? जर आमदार जर जागा द्यायला तयार होता, सुजय दादांनी सगळ्या लोकांना सांगितलं जागा देतो जागा देतो, मग यांनी विरोध करायचा नव्हता ना. यांनी द्यायची होती त्यांची जागा, आम्हाला भेटली ती जागा आम्हाला भेटून द्यायची होती ना.
असं आहे का आता आम्हाला दुसरीकडे रूम घ्या रूम घ्यायला जातो तर आम्हाला रूम बी भेटत नाहीये. रूम बघायला गेलं तर काही बी भाडे सांगू राहिले आम्हाला. आम्हाला न्यायला बी आम्हाला अडचण येऊ राहिल्या. आणि आम्हाला इथं झाले कमी कमी चाळीस पन्नास वर्ष झाले इथं आम्ही राहतोय. तेव्हापासून आम्ही असेच असं जिकडून तिकडून पाणी आणि हे करत चाललं होतं आमचं. आता दोन वर्षापासून आम्हाला पाणी दिलं होतं, त्यात बी आता लगेच आम्हाला अचानक जेसीबी लावल्यामुळे आम्हाला सगळंच बंद करून टाकलं त्यांनी. नाही लाईट आहे ना पाणी आहे ना काहीच आहे. दुसरीकडे रूम बघायला जातो, आम्हाला रूमही नाही भेटत आहे लवकर, लोक रूमही देत नाही लोक.
सरपंच आमच्यापर्यंत आले नाही का आम्हाला विचारलं नाही का? ज्या टायमाला आमचे घर मोडत होते त्या टायमाला सुद्धा आमचे सरपंच नाही ना कोणीच येऊन आमच्या जवळ उभे राहिले नाही आणि आम्हाला काहीच म्हणले नाही. आज रोजी जसे आमचे घर मोडले, मी रडत कडत घर मोडलं आणि बिडार आमचं त्या बा त्या वावरात पडेल अजून टेम्पो भरून तसं आहे. आम्ही काल तिथं आम्हाला पाणी सुद्धा प्यायला नाही, विकत पाणी पिऊ राहिले. आम्ही निघून हद्दीतले. आम्ही आज रोजी आम्ही विकत पाणी पिलं, पण आज रोजी आम्हाला स्वयंपाकाला पाणी नाहीये, आमच्या आंघोळींना पाणी नाहीये. आमच्या लेकरा बाळा तुम्ही जाऊन पाहू ना तळतळ करून राहिले. तिथं बिडार टाकलं, त्या बिडाराला बी ते काल आले, ते काय म्हणजे इथून उचलून घ्या, थांबू नका. आता तो टेम्पो भर बिडार आम्ही नेणार कुठं? आमचं बाकीचं बिडार उन्हात येत, लेकरं उन्हात बसले. आज माझे नाही डिलिव्हरी झालेली आहे. ती नात बोलली बाळा, ती आज चौथा दिवस आहे, ती चौथा दिवस ती नात माझी घेऊन बसलेली आहे. तिला कुठं ठेवायचं, कुठं बसायचं आम्ही? आम्हाला कोणी आधार देऊन नाही राहिलं, करणार काय? इथं फक्त चव्हाण आहे आमच्या जवळ. चव्हाणानं आम्हाला पाणी एक टाकीभर पाणी, त्यांना सुद्धा पाणी नाही, पण चव्हाणानं आम्हाला पाणी दिले. पण आम्हाला कोणी विचारून पाहून राहिले का तुम्हाला पाणी आहे का ना आहे, ते सुद्धा आम्हाला कोणी विचारून पाहू राहिलं नाही. त्यांना काय ना आम्हाला कसं काय ना बाबा माझ्याकडे पाणी नाही आहे, थोडं तुम्ही वापरा, थोडं मी वापरतो.
आम्हाला घर दार तुम्हाला देऊ आम्ही, तुम्हाला बांधून, तुम्ही काय घाबरू नका. इशिबी आले तर आम्ही आडवं पडू, तर आमच्या टायमाला कोणीच आलं नाही. ते आमची लेकरं एवढं एवढं घेऊन आम्ही राहतो.
शाळेतले मुलं आहे आमच्यावाले, कुठे जाणार आम्ही? तिथे आमच्या सगळे हाल झाले, सगळे बिराड रोडावर पडेल आमच्यावाले. आम्हाला कुणाचा आधार नाही, काही नाही त्याच्यामध्ये. हं? आणि कोणीच आलं नाही आमच्या पाशी भेटायला नाही आलं का कोणी, काही म्हणायला नाही आलं का तुम्ही उपाशी आहे का तापाशी आहे? हं? तर आमचं काम होतं या लोकांनी आमच्याकडे येऊन पाहावं म्हणून इथं. हं?
झालं का?
शाळेतले मुलं आहे आमच्यावाले, एवढे एवढे पोरं, त्यांच्या सुद्धा बिचारांचे हाल झाले, त्यांच्यावाले शाळा बुडून राहिली त्यांची परीक्षा. हा कोणी आठवीला आहे, कोणी पाचवीला आहे, कोणी सहावीला आहे. हा सगळे मराठी शाळामध्ये आहे. हा मग सांगा आम्हाला काही नाही, आम्हाला फक्त कुठं तर जागा द्या, आम्ही बसून तिथं का राहणार राहू आम्ही.
काय काय उरायलं, काय काय अडचणी येऊ राहिल्या मावशी?
हा आम्हाला राहायला जागा नाही दादा.
अडचण.
हा आम्ही कुठं राहणार? पाण्याची सोय नाही, कशाची नाही. आम्ही गावात पाणी मागून टाकून आम्ही आणून खात होतो. शिर्डीमध्ये इथं एवढ्या वर्षापासून राहतो. आम्हाला नाही कुणाचं सारा, आम्हाला नाही आई बाप आहे न कोण आहे.
दादा आमच्याकर अकरा तारखेला आले. आम्हाला दादांनी काय आश्वासन दिलं की तुम्हाला दहा दिवसामध्ये आम्ही जागा देणार, तेव्हा तुमच्या इथं बुलडोजर राहणार. तेव्हा तिथं सरपंच होते, तेव्हा तिथं सरपंच होते, उपसरपंच पण होते, त्यांनी सारेंनी गावकरी पण होते. गावकरी काय म्हणले का हिडो काढू नका, हिडो डिलीट करा. ज्यांनी हिडो काढले त्यांनी हिडो पण डिलीट केले. दादा काय म्हणले, जेव्हा आम्ही तुम्हाला पुनर्वसन करू तेव्हा चारीला बुलडोजर राहू, तसं आम्ही बुलडोजर राहणार नाही. उपसरपंच म्हणे, सरपंच पण म्हणे. दादांनी रात्री असं सांगितलं सांगितलं सकाळी बुल उपसरपंच येऊन काय म्हणे का उठणार आहे तुम्ही काढा, तरी आम्ही काढलेलंच नाही, तरी आम्ही घरदार काढले नाही, आम्ही बसवलं. पण जेव्हा उपसरपंचांनी स्वतः नाही जेव्हा घर खोललं तेव्हा आम्ही धादरून गेलो, नेमकी आम्ही जाणार कोणाकडे. ते मोठे सरपंच आहे ते पलीकडल्या सारीवरचे, जे आले कोण आहे ते उपसरपंच ते इथं राहणार आहे. आणि आम्ही त्यांना इथलं केलं की ते आमच्या शेजारी बसतील, आमच्या जवळ बसतील. जेव्हा ट्रॅक्टर इकडे येणार तेव्हा ते बसतील, ते लढतील, त्यांच्या मागे आम्ही लढू. पण दादा ते आमच्या आधी उठून तिकडे गेल्यानंतर या जनतेने कोणाच्या भरोश्यावर इथं बसायचं? जेव्हा गाडी आली तेव्हा इथं कोणीच नव्हतं. लोकांनी बिराडा वावरात टाकले, लगेच गावकरी लगेच बघायला आले का आमच्या वावरात बिराडा कोणी टाकले. मग त्या टायमाला आम्ही बिराडा टाकायचे कुठं होते? आम्हाला एवढीच विनंती आहे का दादाला पर्यंत ही माहिती जावा. तुम्ही आम्हाला जेवढं सांगितलंय ना तेवढं तुमच्या खालच्या लोकांनी आम्हाला काही सांगितलं नाही.
की तुम्ही इथून जा, आणि दादाने सांगितलं का तुम्ही उठा. पण दादानी जरी सांगितलं असेल तर असं का सांगावं असेल? ते काय म्हणत्या आम्हाला वरून आदेश आला. पण दादा तुम्ही त्या टायमाला तर आम्हाला असं सांगायचं होतं ना, तुम्ही त्या टायमाला आम्हाला का म्हणून दिला का तुम्ही जाऊ नका, मी आहे, मी असूचपर्यंत तुम्हाला दहा दिवसात आम्ही उठवणार नाही, जेव्हा मी जागा देईन तेव्हा मी उठवणार आहे. मग तुमच्या हाताखालच्यांनी का आम्हाला येऊन सांगितलं का दादांचाच निरोप आहे का तुम्ही इथून उठा? तेव्हा दादांना माझी हात जोडून कृपा आहे का दादांनी एकदा तरी आमच्या भेटीला यावं इथं, कारण का ह्या लोकांना जागा नाहीये नाही आता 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 चार पाच दिवसात तीन दिवस झाल्यावर आलेले आहे. त्याच्यावर ते काय म्हणते अजून सहा महिने लागणार आहे तुम्हाला द्यायला, तुम्हाला द्यायला सहा महिने लागणार आहे, तर कोणची जागा द्यायला लागणार आहे ते आम्हाला सामा त्या जागेवर जाऊ. म्हणून आम्ही परत जे आमचे सासू सासऱ्यांनी जे पालं बांधले आम्ही ते पालं परत मांडितो, आम्ही ते पालं मांडून तिथं राहतो. पण कुठे आहे ते दादाने आम्हाला दाखवावा बोट करून, आम्ही तिथं जाऊन बसू.
दादा त्या दिवशी उठायच्या आधी आम्हाला ब- योजना आलती का गाड्या उठणार आहे म्हणून, म्हणून दादाला बोलवलं. दादा म्हणे तुम्हाला पाण्याची, लाईटीची, घरची अख्खी सोय देतो म्हणे. दादा असे म्हणले, उठू नका म्हणे, तवर काही टेन्शन घेऊ नका, निवांत खा प्या झोपा म्हणे तुम्ही. परत आठ दिवसांनी आम्हाला तीच न्यूज आली का परत उठा, तुमचं चाललं, इकडे जाणार आहे, अर्धी जागा जाणार आहे, परत पुरी जागा जाणार आहे. डायरेक्ट असे बोलले. आहे अचानक एसीबी आला, रोडावर राहायचे उपाशी तापाशी पोरं डायरेक्ट एसीबी मध्ये गेले असते. या मुसीबतनी अख्खे एसीबी आणि अख्खे भांडे कुंडे काही लोकांचे सगळे चमटले गेलेले. दोन दिवस उपाशी बिना पाण्याचे बिना ताण्याचे तिथं राहिले. ना सरपंच आला ना कुणी आलं, काही विचारायला सुद्धा नाही आले. गाड्या तुमची हाल कशी, इथं पाणी लाईट सगळं बंद केलं तुम्ही. दादा आमची सोय लावा तर आम्ही इथं झोपड्या बांधू, आम्ही इथंच राहू, उपाशी का होईना आम्ही इथंच राहणार. तर तुम्ही आमची सोय लावत नाही दादा तर आम्ही इथंच राहणार. लहान लहान लेकरं, मोठ्या पोरांची, लहान लेकरांची अख्खी शाळा बुडू राहिली, इथं सगळ्यांची चिंतामध्ये पडेले. तुम्ही येऊन आमचं इथं पहा, आमचं इथं येऊन पहा, आमची काय हालत चालू. रोडावर वावरवाले सुद्धा आम्हाला हुकूम दिले तुम्ही काढून घ्या. मग राहायचं कुठं, झोपायचं कुठं? तुम्ही सोय नाही लावली दादा तर आम्ही रोडावर डायरेक्ट झोपायचे, आम्ही झोपड्या बांधू दादा. एवढं तुम्ही आमच्यासाठी या, आम्हाला दोन शब्द बोला, कुठं राहायचं काय राहायचं, तुम्ही आमची सोय लावून द्या. तर आम्ही इथं उठणार नाही काही नाही, आम्ही या ठिकाणीवर बसून राहू.
तर आमच्या चारीला तीन दिवस झाले, त्यापूर्वी जेसीबी आला होता, आमचं अतिक्रमण काढलेलं आहे. तर काही लोकांना रूम भेटले, काहींना नाही भेटले. काहींनी हे जे आमचे गावकऱ्यांचे शेत आहे त्याच्यामध्ये त्यांनी पसारा टाकलेला आहे. तर आता त्या गावकऱ्यांनी जेसीबी आणून त्यांचं त्यांचं शेत ते मोकळं करून घेऊ राहिले, काट्या बिट्या काढू राहिले. आणि ज्या लोकांनी तिथं पसारा टाकलेला आहे तर ते त्यांना म्हणताय हा तुमचा पसारा उचला. आता त्या गरिबांना कुठं रूमच भेटले नाही तर ते टाकणार कुठं आहे तो पसारा? तर आता त्यांनी असा विचार केलेला आहे, आमचे जिथं घरं होते जिथून आमचे घरं मोडले तर आम्ही थोड्या दिवस आम्ही त्याच जागेवर थांबणार आहोत.
तर मग मला असं वाटतं आता ते तिथं थांबणार आहे तर त्यांची पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही आहे. तर या विषयावर आम्ही सगळ्यांनी इथं मीटिंग घेतली. तर आम्ही सरपंच, उपसरपंच यांना बोलावलं, ते आले, त्यांनी सांगितलं का सहा महिन्यांचा तुम्हाला टाइम दिलेला आहे, सहा महिन्यांनी दादा तुम्हाला कुठं होईना जागा देणार आहे. तर आमचं सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे का एकदा दादांनी यावा, आमची भेट घ्यावा आणि त्यांच्या तोंडाने सांगावं आम्हाला. आम्हाला दादावर पूर्ण विश्वास आहे का दादा आम्हाला जागा देणार आहे, अर्धा अर्धा गुंठा कबूल करेल त्यांनी, आम्हाला अर्धा गुंठा जागा देणार आहे, घरकुल आणून त्याच्यावर देणार आहे, परत लाईट पाणी याची सगळीच सोय करणार आहे. आमचा दादांवर विश्वास आहे. दादांनी जो आम्हाला शब्द दिलेला आहे ना, तर दादांनी तो शब्द पाळावा. आमचे कैलास कातरे भाऊ सरपंच आले होते, उपसरपंच पण आले होते. त्यांनी सांगितलं का दादांनी तुम्हाला सहा महिन्याचा टाइम दिलेला आहे, तुम्हाला सहा महिन्यांनी आम्ही जागा देणार आहे. पण आम्ही सहा महिने राहायचं कुठं, खायचं कसं, चार चार हजार रुपये भाडं भरायचं, तर मग खायचं काय आम्ही? तर मग आमची सहा महिन्याची जी सोय आहे ना खायची प्यायची, काहीतरी ग्रामपंचायतने आमच्यासाठी काहीतरी करावा, माझं हे म्हणणं आहे. आणि माझे दादाला हात जोडून एकच विनंती आहे, त्यांनी आमच्याकडे यावा आणि आमच्या महिलांचं काय म्हणणं आहे काय नाही ते ऐकावं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.